जय भीम नमो बुद्धाय आहे मी भदंत शिलबोधी महाराष्ट्रातील मुंबई प्रांतातील सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांना कळू इच्छितो की येणाऱ्या सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सकाळी आठ वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत महामानवास मानवंदना या कार्यक्रमाचे आयोजन केल्या गेल्या आहे गेल्या पंचवीस वर्षापासून हा कार्यक्रम जेभीम नगर, बुद्ध विहार हिरानंदनी गार्डन्स पवई मुंबई या ठिकाणी होत असतो हा कार्यक्रम आपले सर्वांचे गुरुवरीय जागतिक बौद्ध गुरु पूजनीय विशुद्धानंद बोधी महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली पार पडत असतो यावर्षी देखील मुंबई महाराष्ट्रातील सर्वात मोठा होणारा हा कार्यक्रम असेल मागच्या वर्षी चारशे पंच्याहत्तर भंतेजींना बाबासाहेबांच्या पुण्यकर्मासाठी भोजनदान चिवरदान अर्थदान साहित्यदान केले होते या वर्षी देखील सहाशे बनतेजींना भिक्षू संघाला महासंगदान करण्यात येईल सहाशे भिक्षू आणि दहा हजार उपासक हे सर्व मिळून महामानवाला मानवंदना देणार आहेत ही परंपरा पंचवीस वर्षापासून सुरू आहे मुंबईमध्ये दादर चैत्यभूमी या ठिकाणी देशभरातील विविध राज्यांमधून लाखोंच्या संख्येने अनुयायी आणि हजारोंच्या संख्येने बौद्ध भिक्खू बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात या वर्षी देखील मोठ्या संख्येने येणार आहे परत जात असताना पूजनीय भिक्खू संघाने ज्या प्रकारे दरवर्षी बुद्ध बुद्धविहाराला भेट देत असतात तसंच या वर्षी देखील नगर बुद्ध दे बुद्धविहार या ठिकाणी यायचा आहे येथील उपासक उपासिका आपणास बाबासाहेबांच्या पुण्यकर्मासाठी भोजनदान चिवरदान आर्थिक दान देणार आहे आपण या दानाचं स्वीकार करावं ज्या प्रकारे आपण आपल्या आई वडिलांच्या कार्यानिमित्ताने शंभर दोनशे लोकांना जेऊ घालतो आणि बंतजींना बोलावून चिवरदान करतो आपल्या आई वडिलांच्या पुण्यकर्मासाठी त्याच पद्धतीने बाबासाहेबांना सुद्धा आपल्याला मानवंदना द्यायची आहे बाबासाहेबांना आपण बोधिसत्व मानतो बोधिसत्वापासून बुद्धत्वाचा होणारा प्रवासामध्ये दहा पारमिता दहा परमार्थ पारमिता दहा उपपारमिता असते आणि या पारमितामध्ये दान एक सर्वात मोठी पहिली पारमिता आहे आणि आपण आपली सुद्धा पारमिता पूर्ण करून बाबासाहेबांना पुण्य पारमिताची जोड देऊया हा कार्यक्रम जयभीमनगर बुद्धविहार हिरानंदनी गार्डन पवई मुंबई या ठिकाणी होत असतो उपासक उपासिकांनी आणि भिक्खू संघाने हे व्हिडिओद्वारेच आमचा आमंत्रण समजून जरी आमचा फोन आला नाही किंवा व्हॉट्सअप आला नाही त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही आमंत्रित नाही हा कार्यक्रम कोणा एका व्यक्तीचा विहाराचा बंतीचा नसून सामाजिक कार्यक्रम आहे आणि आपण सर्व मिळून बाबासाहेबांना मानवंदन दिली पाहिजे या हेतून बाबासाहेबांच्या पुण्यकर्माच्या वाढीसाठी ते आपण सर्वांनी सहभागी व्हावं ही इच्छा व्यक्त करतो जय भीम नो आहे